श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज आहे सोमवती अमावास्या आणि आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी म्हणजेच रात्री बाराच्या आत इथे ठेवायची आहे ही एक वस्तू की ज्यामुळे घरातील इडा पिडा, भांडणे, नजरदोष असो, वास्तुदोष असो, घरामध्ये अतिशय कलह आणि वादविवाद जरी असतील तरी ते देखील दूर जातात आणि घरामध्ये सुख हे वाढीस लागतं, पैसा यायला हा सुरुवात होतो. घरामध्ये सुख आणि पैसा दोन्ही यायला सुरुवात ही होत असतं. तर कोणत्या प्रकारे हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाही. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत ते म्हणजे फक्त एक मूठभर तांदूळ लागणार आहेत. एकच मूठ उजव्या हाताचे आपल्या मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसतील तेवढेच तांदूळ घ्यायचे आहेत आणि या तांदळापासून आपल्याला भात बनवायचा आहे. मात्र या भातामध्ये अजिबात मीठ घालायचं नाही. आता हा भात बनवून झाल्यानंतर एका छोट्याशा कागदाच्या प्लेटवरती तुम्ही घेऊ शकता किंवा एखादा द्रोण प्लास्टिकचा जर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आता हे घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं दही हे घालायचं आहे. दही घातल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, थोडीशी काळी मोहरी जी आपल्याकडे असते ती मोहरी देखील या भातावरती टाकायची आहे. म्हणजे भात पहिल्यांदा द्रोणामध्ये काढून घ्यायचा, नंतर त्याच्यावरती दही एक चमचाभर दही ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला काळी मोहरी ही ठेवायची आहे. आता हे ठेवून झाल्यानंतर आपल्याला बाथरूम आणि टॉयलेट या दोन गोष्टी सोडून घरातल्या बाकी सगळ्या घरातून उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने आपल्याला घराच्या आतून तीन फेऱ्या मारायच्या आहेत. जर तुमच्या घराला घराच्या भोवती फिरण्यासारखी जागा असेल तर तुम तुम्ही तुमच्या घराच्या भोवती हे जी वस्तू आहे ती टाकायची आहे, शितडाई करायची आहे. यामुळे गारवा आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होतो, इडापिडा भांडणे हे दूर होत असतात. काय करायचं आहे, ज्यावेळी तुम्ही हे सर्व साहित्य एकत्रित कराल त्यावेळी तुम्हाला घराच्या बाहेर जायचे आहे. लक्षात ठेवा, घराच्या अवतीभोवती जर जागा असेल, तसा स्पेस असेल फिरण्यासारखा तरच तुम्ही बाहेर जाऊन हे टाकू शकता. उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने आपल्याला एकच फेरी मारायची आहे संपूर्ण घराभोवती. आणि तो जो दही भात आहे ज्याच्यामध्ये आपण काळी मोहरी मिक्स केलेली आहे ती संपूर्ण आपल्या घराच्या बाहेरून हे टाकून द्यायचं आहे. जर तुमच्या घराच्या बाहेर फिरण्यासारखी जागा नसेल, म्हणजे जास्तीत जास्त करून लोक आता फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, खूप छोटीशी जागा असते आणि त्यामुळे घराच्या अवतीभोवती फिरण्यासारखी जागा नसते, घराला चिटकून घरं असतात. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तो जो द्रोण आहे तो आपल्याला घराच्या आतून फिरवायचा आहे, उजवीकडून डावीकडे. मात्र घराच्या आतून फिरवत असताना हा जो द्रोण आहे तो तीन वेळा फिरवायचा आहे. आणि आपले इष्टदेव जे स्वामी महाराज आहेत त्यांचा खूप मोठ्याने जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने आपल्याला जप करत करत आपल्याला तीन फेऱ्या घराच्या आतूनच मारायच्या आहेत. जर काही कारणास्तव तुम्ही श्री स्वामी समर्थांचे भक्त नसाल तर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जो आहे दत्त महाराजांचा, तो जो मंत्र आहे तो मोठ्याने म्हणायचा आहे, खूप मोठ्याने म्हणायचा आहे की ज्यामुळे आपला जो आवाज आहे तो सर्व घरामध्ये घुमला पाहिजे, फिरला पाहिजे, ऐकू आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला खूप मोठ्याने हे दोन्हीपैकी कोणताही एक जप आपल्याला करायचा आहे. आता तीन वेळा फेऱ्या घालून झाल्यानंतर आपल्याला जो तो दही भात आहे जो तुम्ही एका द्रोणामध्ये घेतलेला आहे तो आपल्या घराची जी मुख्य चौकट असेल, मुख्य दरवाजा जो आपण म्हणतो, चौकट म्हणतो, त्याच्या उजव्या बाजूला, लक्षात ठेवा, उजव्या बाजूला ठेवायचा आहे. घरातून बाहेर जायचं आणि घराच्या उजव्या बाजूला तुमचा जो उजवा हात येईल त्या साईडला आपल्याला हा जो दही भात आहे तो ठेवून द्यायचा आहे. उद्या सकाळपर्यंत, म्हणजे आज सोमवती अमावस्या आहे, आज रात्री बारापर्यंत तुम्ही तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उद्या सकाळी उठल्यानंतर पाहायचं आहे की तो द्रोण जो आहे तो एकदम रिकामा झालेला आहे की नाही. रिकामा झाला तर समजून जा की तुमच्या घरावरती खूप मोठं संकट आहे, म्हणजे कुणाची तरी नजर लागलेली असेल किंवा इडापिडा तुमच्या पाठीमागे असेल, घरात खूप भांडणे कटकटी असतील तर ते दूर जाणार आहे हे समजून जा. काही कारणास्तव त्या द्रोणमधला दही भात संपला गेला नाही, म्हणजे कुणीही येऊन खाऊन गेलं नाही, तर हे समजून जायचं आहे की आपल्याला कुणाचीही नजरबाधा, इडापिडा, आपल्या घरावरती कोणतंही संकट नाही आहे. तर हा जो संकेत आहे तो खूप मोठा असतो. यासोबतच ज्या ज्या वेळी आपण असा दही भात सोमवती अमावास्येला ठेवतो त्या त्यावेळी आपल्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणजेच काय, तर आपल्या घरातील व्यक्ती ज्या काही काम करत असतील त्या कामामध्ये त्यांना यश मिळायला सुरुवात होतं, पैसा घरात यायला सुरुवात होतं, घरातली सुख जे आपण म्हणतो ते सुख वाढीस लागतं. सुख म्हणजे काय हो, फक्त पैसाच का, तर नाही, आपल्याला मानसिक समाधान लाभतं या उपायाने, आपलं आरोग्य ठणठणीत राहतं, आपला वायफळ जो पैसा जात असतो घरातून बाहेर तो देखील त्याला आळा बसतो, चाप बसतो. हे सर्व जे आहेत ते आपल्याला फायदे हे मिळायला सुरुवात होतात. आणि उद्याच्या दिवशी जर तुमचा दही भात तो जर शिल्लक राहिला, कोणी खाल्ला नाही, जर शिल्लक राहिला तर तुम्ही तो दही भात जो आहे तो डस्टबिनमध्ये कचऱ्याच्या टाकून देऊ शकता. मात्र एकदा बाहेर ठेवलेला दहीभात पुन्हा घरामध्ये घेऊन यायचं नाही, कारण हा जो दहीभात आहे तो संपूर्ण आपल्या घराची जी निगेटिव्हिटी आहे, का काळी मोहरी दहीभात जे आहेत या तिन्ही वस्तू जी निगेटिव्हिटी आहे ते खेचून घेण्याचं काम करतात आणि आपल्या घरातून बाहेर त्या काढल्या जातात. निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती पूर्णपणे आपल्या घरातून बाहेर जात असते. जर तुमच्या घरामध्ये ह्या कुरबोडी असतील, म्हणजे हा सगळा त्रास जर होत असेल तर तुम्हाला आजपासून प्रति अमावस्येला हा उपाय करायचा आहे. पुढील सोमवती अमावस्या येईपर्यंत हा जो उपाय आहे तो कंटिन्यू रेग्युलर चालू ठेवायचा आहे. प्रत्येक अमावस्येला म्हणजे प्रत्येक महिन्याला आपल्याला हा उपाय करायचाच करायचा आहे. तसं तर सहा महिन्यातून एकदा सोमवती अमावस्या ही येत असते, म्हणजेच आज जर तुम्ही उपाय केलात तर सहा महिन्यानंतर आपल्याला सोमवती अमावस्या ही येणार आहे. तोपर्यंत तुमच्या घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी ही वाढीस लागल्याशिवाय राहत नाही. खूप चांगला आणि अप्रतिम उपाय आहे, सर्वांनी करून पहा आणि आलेले जे अनुभव आहेत ते नक्कीच माझ्याशी शेअर करा. उपाय करत असताना जर एखादा प्रश्न पडला तर तो देखील कमेंट बॉक्समध्ये विचारत चला, मी त्याचं देखील तुम्हाला उत्तर हे नक्कीच देईन. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ, आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.